नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
कहने से नहीं, साबित करने से होता है, दिलों में और लैब में।
लैब टेस्ट में दाग मिटाने और चमकती सफेदी में Fena super wash is number one.
Fena की खुशबू मुझे ज्यादा पसंद है. क्वालिटी में मैंने फेना को बेहतर पाया.
कंज्यूमर रिसर्च में अस्सी प्रतिशत ने दिल से फेना को नंबर वन पाया है, इसलिए फेना ही लेना.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना.
अरे घबराइए मत.
सॉरी.
काश मैं महंगी टिकिया ले पाती. नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए. बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन, सुपर चमक.
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई.
फेना ही लेना. फेना.
नमस्कार मित्रांनो, मी इथं संभाजीनगर जिल्ह्यामधील आपण बघू शकता वाळूज महानगर वाळूज महानगर वसाहत म्हटलं तिथं सगळ्यात मोठी वसाहत समजली जाते आणि आज इथं विश्वकर्मा महाराज यांची साजरी होत आहे. आपल्यासोबत आहे विनायकजी सर्व सर. सर, काय सांगा?
सर्वप्रथम विश्वकर्मा भगवान विश्वकर्मा यांच्या जयंती जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आपण विश्वकर्मा जयंती नि- अ, साजरी करत असताना जेव्हा आपण अ, रा रामायणामध्ये महाभारतामधले काही शहरांचे नाव आपण ऐकतो. जसं पांडवांचं आपण हस्तिनापूर ऐकतो, तसं आपण द्वारका द्वारका मथुरा ऐकतो आणि पांडवांचं विजय विजयनगर ऐकतो. तर हे जे आहे यांचे सगळं संकल्पना ज्या आहेत, यांची जी उभारणी जे आहे ते विश्वकर्मा यांनी हे केलेले आहे, स्थापन केलेलं आहे असा उल्लेख आढळतो. तसंच आपण रावणाची जी लंका म्हणतो, सोन्याची लंका, तिचं जे हे स्थापना आहे, तिची जी रचना जी आहे ते भगवान विश्वकर्मा यांनी स्थापन केलेले आहे. त्या त्यांच्या स्थापनेमध्ये आपण जर बघितलं असेल की आपण ऐकतो की सीतामाई जेव्हा श्रीलंकेमध्ये होत्या, लंकेमध्ये होत्या, त्यावेळी आपण ऐकतो की ते खूप मोठं गार्डन होतं, त्यांना सोयीसुविधा ह्या सगळ्या प्रकारच्या होत्या. तर त्यावेळी काय कुठलं शिक्षण नव्हतं, तरी पण सुरक्षेच्या दृष्टीने, सुखसोयीच्या दृष्टीने विश्वकर्मा यांनी लंकेमध्ये खूप मोठं स्थापत्य स्थापत्यकलेचं दर्शन घडवून तो गार्डन बगीचा तयार केलेला होता, ज्यामध्ये सीतामाईंना कुठलाही त्रास नव्हता. सुरक्षेच्या दृष्टीने त्या खूप सुरक्षित होत्या. एवढं बोलून मी माझं दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय विश्वकर्मा.
अ, आपण बघू शकता राजगुरू साहेबांनी आज मोठ्या प्रमाणात कंपनीमध्ये विश्वकर्मा जयंती निमित्त कार्यक्रम घेतलेला आहे आणि काय सांगायचं?
दरवर्षीप्रमाणे आम्ही दरवर्षी प्रत्येक कंपनीमध्ये हा विश्वकर्मा जयंतीचा कार्यक्रम आम्ही सर्व समाजाच्या आणि सर्व कामगार वर्गांच्या माध्यमातून आम्ही साजरा करतो. आणि यातून ह्या कार्यक्रमातून आम्हाला प्रत्येकाला हेच सांगायचं असतं की कलेच्या माध्यमातून आणि जे इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये तुम्हाला जर प्रगती करायची असेल तर तुम्ही विश्वकर्मा भगवानांनी जे स्थापत्य स्थापन केलेलं आहे ते जर अंगीकारलं तर तुमच्या शिक्षणाबरोबर ह्या कलेचा सुद्धा वाव मिळेल आणि तुम्ही वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीनं व्यवसायामध्ये उन्नती करू शकता. आणि ह्या निमित्तानं मी सर्वांना विश्वकर्मा जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा देतो. या कार्यक्रमासाठी आलेले डॉक्टर विनायक सरोदे सर, जे ग्लो ग्लोबल ह्युमन राईट्सचे अध्यक्ष आहेत, त्याचप्रमाणे ह्या व्यव ह्या एम I D सीमधले उद्योजक माननीय संजय मिसाळ साहेब, त्याचप्रमाणे संजय धर्मरक्षक साहेब, या कार्यक्रमासाठी आलेले उमेश सर आणि इथं जमा असलेले जेतमल भाऊ, जाधव काका, या सर्वांना आणि या सर्वांसोबत जे सर्व उपस्थित आहे सर्वांचे मी या कार्यक्रमासाठी आले त्याबद्दल आभार व्यक्त करतो. जय विश्वकर्मा.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.